सर्वांना नमस्कार. आणि Raigad जिल्हा परिषद कन्या शाळा Navin Sheve इयत्ता चौथीचा वर्ग एक नवीन उपक्रम सादर करीत आहे. आत्ताच टी ट्वेंटी वर्ल्ड कप आपण जिंकला आणि आपण चॅम्पियन झालो. त्याप्रमाणेच आता सुद्धा माझा इयत्ता चौथीचा वर्ग सुद्धा एक मॅचच खेळणार आहे आणि English विषयाच्या या खेळाचं आमचं नाव आहे Play with Words. या खेळामध्ये आम्ही काय केलेलं आहे तर मुलांचे दोन गट केलेले आहेत आणि दोन गट केल्यानंतर त्यांना इंग्रजीची सगळ्यात मोठ्यात मोठी जी स्पेलिंग सांगता येईल ती त्यांना सांगायची आहे. आणि ज्याप्रमाणे मॅचमध्ये रन्स दिल्या जातात त्याप्रमाणे जेवढ्या जेवढी मोठी स्पेलिंग सांगितली जाईल तेवढे पॉईंट्स या गटांना दिले जातील आणि त्यानंतर शेवटी त्या पॉईंट्सची बेरीज केली जाईल. आणि ज्याप्रमाणे मॅचमध्ये ज्यांच्या रन्स जास्त होतात तो विजयी होतो, त्याप्रमाणे आमच्या या Play with Words या खेळामध्ये सुद्धा ज्यांचे पॉईंट्स जास्त होतील तो गट विजयी होणार आहे. पण मित्रांनो, या खेळाला सुरुवात करायची का? आपल्या मॅचला सुरुवात करायची का? Play with words. इकडे आता वर्गाचे दोन गट केले जाणार आहेत आणि त्यासाठी विद्यार्थ्यांना वन टू हे दोन क्रमांक दिले जातील. वन नंबरवाल्या मुलांचा ए गट असेल आणि टू नंबर ज्यांना मिळेल त्यांचा दुसरा गट असेल आणि या गेमला आपली सुरुवात होणार आहे. हा आहे आमचा ग्रुप ए. क्लॅप. मॅच खेळणारा आमचा दुसरा ग्रुप आहे ग्रुप बी. ए मधून कोण येत आहे पहिल्यांदा? ये मनश्री, कोणती स्पेलिंग सांगणार आहेस?
Tea powder.
Tea powder.
T E A P O W D E R, tea powder. Tea powder.
ए गटाने टी पावडर स्पेलिंग सांगितलेली आहे. त्यांचे पॉईंट्स आहेत one two three four five six seven eight nine. Team B मधून कोण येणार आहे? संस्कृती.
W A T E R M E L O N, watermelon.
Watermelon. Team B जे स्पेलिंग केलेली आहे त्यांना पॉईंट मिळत आहेत one two three four five six seven eight nine ten. Ten points. A टीममधून पुन्हा कोण येत आहे? चला प्रतीक्षा ये. कोणती spelling Pratiksha?
Elephant. E L E P H A N T elephant.
One two three four five six seven eight. आणि टीम एला पुन्हा पॉईंट मिळालेले आहेत एट. टीम बी मधून पुढे कोण येते आता? ये युगांत ये. रेस.
Pineapple. P I N E A double P L E pineapple. काय लिहिलं पहिले?
टीम बी ला मिळत आहेत नाईन पॉइंट्स. ए गटातून कोण येतोय पुन्हा? दुर्वा ये.
C O N G R A T U L A T I O N. Congratulations.
गटातून आलेला आहे कार्तिक. कार्तिक, कोणती स्पेलिंग सांगणार आहेस?
Vegetable. V E G E T A B L E.
One two three four five six seven eight nine. Nine points. Team मधून कोण येत आहे? ये निकिता इकडे.
H U N D R E D hundred.
लाव. One two three four five six seven. Seven points. B गटातून प्रियांका आलेली आहे. प्रियांका, कोणती स्पेलिंग?
Peacock. P E A C O C K peacock.
यांना पॉइंट मिळालेले आहेत सेवन. टीम मधून आलेली आहे, ए टीम मधून आलेली आहे प्रतिमा. प्रतिमा, कोणती spelling?
N O T E B double O K notebook.
One two three four five six seven eight points. आलेली आहे Prapti, spelling?
P A N A N A banana.
One two three four five six. Six points. A गटातून आलेली आहे मायाक्का. मायाक्का, कोणती spelling?
Sunflower. S U N F L O W E R sun.
One two three four five six seven eight nine points. गटामधून आलेली आहे तरन्नुम. तरन्नुम, कोणती spelling?
Mango. M M A N G O mango.
One two three four five, five points. Play with words या खेळामध्ये आपण दोन्ही गटांना संधी दिल्या होत्या की प्रत्येकाला सहा सहा स्पेलिंग सांगायला दिलेल्या होत्या आणि आता आपण आजच्या खेळाचा निकाल जाहीर करणार आहोत आणि ही आपली आजची मॅच कुठल्या टीमने जिंकली ते आपण पाहणार आहोत. आपण आता पॉइंट्स काउंट करणार आहोत. Okay, are you ready? या खेळामध्ये ए गटाची टोटल झालेली आहे फिफ्टी फाय आणि बी टीमची टोटल झालेली आहे फोर्टी सिक्स. म्हणजे आजची आमची विजेती टीम आहे A team. Team A team जरी विजेती झालेली असली तरीसुद्धा बी टीमने सुद्धा खूप छान प्रयत्न केले, म्हणून बी टीमसाठी सुद्धा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि आजच्या आपल्या Play with Words या खेळातली म्हणजे आपल्या मॅचची आजची विजेती टीम आहे ए, तर ए साठी सुद्धा सगळ्यांनी खूप खूप टाळ्या वाजवा. कॉंग्रॅच्युलेशन. आणि आजची ही Play with Words ची मॅच जी आहे ती ए गटाने नाईन पॉइंट्सने जिंकलेले आहे, म्हणून टीम ए ए साठी खूप खूप शुभेच्छा, त्यांचं खूप खूप अभिनंदन. Clap clap for team. या खेळामुळे काय झालं तर विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीला सुद्धा चालना मिळणार आहे, विद्यार्थ्यांच्या शोधक वृत्तीला सुद्धा वाव मिळणार आहे, कारण याच्यामध्ये विद्यार्थी नवीन नवीन जास्त अक्षरांच्या स्पेलिंग शोधण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे त्यांच्या ज्ञानामध्ये सुद्धा भर पडत जाणार आहे. Play with Words हा खेळ जेव्हा आम्ही आमच्या वर्गामध्ये राबवायला सुरुवात केली तेव्हा असं दिसून आलं की विद्यार्थी रोज आणखी नवीन नवीन आणि जास्तीत जास्त अक्षरांच्या स्पेलिंग शोधून आणतायत. त्यांच्यामध्ये एक प्रकारे आपण म्हणू की स्पर्धावृत्तीसुद्धा वाढते आणि त्यामुळे त्यांना नवीन नवीन स्पेलिंगसुद्धा माहिती होतात आणि अशा प्रकारे या खेळामध्ये यामुळे मनोरंजकता येते, त्यांना आनंद येतो आणि त्याचबरोबर त्यांच्या ज्ञानामध्ये सुद्धा वाढ होते. आज आम्ही या प्रकारे हा खेळ घेतलेला आहे, परंतु आपण वर्गामध्ये हा खेळ आणखी फळ्यावर विद्यार्थ्यांकडून स्पेलिंग लिहून सुद्धा घेऊ शकतो, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना लेखनाचा सुद्धा सराव होतो.